पंढरपुर वारी की पुरातन परंपरा अनुसार दिनांक 7 जून को पुरातन शहर अमरावती के लक्ष्मी नारायण मंदिर से राजा धीराज विठ्ठलानंद सरस्वती महाराज की पालकी का गाजे बाजे के संग प्रयाण पंढरपुर के लिए हुआ। ऐसी जानकारी संस्था के नवनिर्वाचित अध्यक्ष एडवोकेट प्रशांत देशपांडे व पूर्व महापौर विलास इंगोले द्वारा दी गई। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
करतात म्हणून विठ्ठलानंद सरस्वती कोण्या डोंगरावर कुठे गेलं तर आपण कुठे त्या गडावर किती वर्ष राहिले. एकांत वासामध्ये ते संत महात्मे का राहतात? तर या शरीरामध्ये असणारी ही जी चैतन्य शक्ती परमात्म्याचं वास्तव्य आहे आणि आपल्या हृदयामध्ये ज्या परमात्म्याचं वास्तव्य आहे त्या परमात्म्याला आपण प्राप्त करून घेणं हे आधी आपल्या जीवाचं काय आहे, कर्तव्य आहे. म्हणून ज्ञानोबारायांनी म्हटलं ऐसा हृदयामधला श्राप. आणि संपूर्ण गीतेचा जरी विचार केला तरी तुम्हाला मी एकच ओवी सांगतो आणि माझं प्रवचन थोडंसं आटोपतो घेतो. ज्ञानोबारायांनी ज्या वेळेला बघा मी आत्मा असे एक एका रूप मात्राच्या झाली पहिली विभूती सांगितली, पहिलं ठिकाण सांगितलं मी कुठं राहतो अर्जुना, माझं राहण्याचं पहिलं ठिकाण जर कोणतं असेल, ऐके कुटीला अलक मस्तका, कोरडे केस असणाऱ्या अर्जुना, ऐके कुटीला अलक मस्तका, धनुर्वेद त्र्यंबका, त्र्यंबका म्हणजे भगवान शंकराला धनुर्वेदेत हरवणारा असणारा असा अर्जुन, अशा अर्जुना ऐके कुटीला अलक मस्तका धनुर्वेद त्र्यंबका. प्रत्येक जो जीव आहे त्या जीवाच्या ठिकाणी जो आत्मा आहे तो आत्मा ते माझं राहण्याचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी मी आहे, म्हणून त्या ठिकाणी भगवंताला पाहायचं आहे. आणि एवढ्या करता तोंडाने म्हटलं तरी सर्व पापातून मुक्त होतो. पंढरी क्षेत्राचं खूप वर्णन केलेलं आहे संत महात्मे, एवढं वर्णन आहे की 2 दिवस जरी आपण सांगत राहिलो तरी संपत नाही, एवढं पंढरपूर क्षेत्राचं महात्म्य आहे, वर्णन केलेलं आहे हे आहे. म्हणून तुकोबारायांनी सांगितलं काही कुठलेच तीर्थक्षेत्र करण्याची गरज नाही. तुकोबाराय म्हणतात अवघीच तीर्थे घडली एक वेळा चंद्रभागा डोळा देखली, नुसतं चंद्रभागा डोळ्यांनी पाहिली जगातले सर्व तीर्थ घडले. नुसतं लक्ष्मीनारायण भगवंताच्या ठिकाणी त्याचप्रमाणे विठ्ठलानंद सरस्वती यांच्या चरणी समर्पित करून मी या ठिकाणी माझ्या सेवेला पूर्ण विराम.
अपने पुराने अमरावती में और सही अमरावती में भगवान लक्ष्मी नारायण संस्थान का ये जो मंदिर है, ये काफ़ी बरसों पुराना मंदिर है और ऐतिहासिक मंदिर है।
की म्हणजे परकोटाच्या आत्म्याला जर आपण विचार केला तर लक्ष्मीनारायण मंदिर हे अतिशय जुनं संस्थान, अतिशय महत्त्वपूर्ण संस्थान असे या संस्थानाकडे बघितलं जाते.
गेल्या काही दिवसापूर्वी मला विचारणा करण्यात आली होती आणि त्यांनी असं म्हटलं की लक्ष्मीनारायण संस्थांमध्ये आता नवीन बॉडी तयार होत आहे, त्यामध्ये आपण यावं आणि अध्यक्ष व्हावं. मला असं वाटतं परमेश्वर इच्छेपलीकडे काही नसतं, त्यामुळे परमेश्वराची इच्छा म्हणून अध्यक्षस्थान मी या ठिकाणचं स्वीकारलं. इथे येऊन पाहिलं तर असं कळलं की इतकं प्राचीन देऊळ आणि या ठिकाणचा एक भक्तवर्गसुद्धा ठरलेला आहे, परंतु अनफॉर्च्युनेटली असं म्हणावं लागते की दुर्लक्षित राहिलेलं हे देऊळ होतं. त्यामुळे आता ह्या संस्थेमध्ये मी आलो आहे, माझ्यासोबत विलासराव इंगोलेसुद्धा आले आहेत आणि इतरही जी लोकं आहेत, जुन्या मंडळी आहे काम करणारी. या मंदिराकडे पाहिल्यावर एकच लक्षात आलं की या मंदिराकडे लोकांचं लक्ष कसं वेधायचं, कारण जुन्या काळात या मंदिराला मानणारे खूप लोकं होते, पण कालांतराने असं वाटतं की हे दुर्लक्षित राहिलेलं मंदिर आहे. म्हणून त्या दृष्टीने आणि जीर्णोद्धार कसा व्हावा या दृष्टीने मी आणि आमची टीम आता कार्यरत होत आहोत. त्यातला पहिला प्रयोग किंवा पहिलं प्रयोजन असं की आज या मंदिरातनं पंढरपूरसाठी वारी निघत आहे. या वारीचंही महत्त्व इतकं आहे की जे अमरावतीकरांना कदाचित माहीत नाही की 14व्या स्थानावर या वारीचा मान आहे.